पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
कल्याण पश्चिम येथील शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेतर्फे घरेलू कामगार महिला, ज्येष्ठ नागरिक व कार्यकर्त्यांना छत्री वाटप करत सन्मान करण्यात आला. शिवसेना उपशहर प्रमुख तथा माजी नगरसेवक मोहन उगले आणि शिवसेना महिला शहर संघटक नेत्रा उगले यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर, जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, महिला जिल्हा प्रमुख छाया वाघमारे, माजी महापौर वैजयंती घोलप आदी मान्यवर उपस्थित होते. शाखा प्रमुख नितीन कदम, उपशाखा प्रमुख उमेश भुजबळ, गणेश कुंभारकर, बाबू पांचाळ, जय पालेकर, दिवेकर काका, दीपक लासुरे, अभिजित सुर्वे, संदीप पगारे, डिंपल घोगे, मनीषा बिन्नर आदींसह ठाणकरपाडा शाखेतील सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता छत्री वाटप केलेलं आहे अ, मोहन उगले यांच्या वतीने, काय सांगा?
ठाणकरपाडा विभागीय शाखा जे आहेत इथले तीन चार वार्ड मिळून अ, खरं तर हे पावसाळ्यामध्ये आमचे दोन कार्यक्रम शिवसेनेचे ठरलेले असतात, एक विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि ज्येष्ठ आणि गरीब महिलांना छत्री वाटप. अजून पण कार्यक्रम असतात, पण हे कार्यक्रम आमचे फिक्स असतात. आणि आज ते मोहन उगलेच्या इथे अ, आपण बघत आहात. अ, त्याचं बाकीचं तर नेहमी चालू असतं. ते अ, जे आमचे सात आठ नगरसेवक आहेत त्याच्यामध्ये टॉप फाईव्हमध्ये ते आहेत. त्यामुळे अ, तो विषय नाही. जनतेसाठी सतत धावून जाणं हे आमचं काम आहे. त्याच्यात नाही जमलं मग तो मला त्रास देतो, पण ते अ, काम पब्लिकचं करायचं हे एकच ध्येय असतं. आणि मग हे करत असताना जे विद्यार्थी दहावी बारावी पास होतात किंवा आता पावसाळा आला आहे तिथे छत्री वाटप करणे वगैरे, विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करणे, हे कामं शिवसेनेची स्थापनेपासून आणि ते आमच्या अंगात भिनलेले आहेत. आता ठीक आहे, ब- निवडणुका लागतील, जाहीर होतील काही दिवसांनी, पण अ, त्यासाठी छत्री वाटप करणं आणि त्यासाठी विद्यार्थी गुणगौरव समारंभ घेणं हा ते ज्या पावसाळ्यात छत्र्या उगवतात त्यांचं काम आहे. आमचं काम हे वर्षानुवर्ष चालत राहणार आहे. जनसेवा त्याच्याबरोबर ही लोकांची सेवा की बाबा कुठेतरी त्यांना आधार. ठीक आहे, छत्रीचं काय एवढं दीड दोनशेची छत्री असते, कोणी घेऊ शकत असं नाही, पण आम्ही आमचं कर्तव्य समजतो की आपल्याकडनं ते द्यायचं आहे त्यांना. विद्यार्थी गुणगौरव हे ज्याच्यासाठी असतं, तो दोन वर्ष तीन वर्ष विद्यार्थी मेहनत घेतो, त्याच्यावर पाठीवरती कुठेतरी थाप पडली तर त्याला ते बरं वाटतं, पुढच्या शिक्षणासाठी त्याला हुरूप येतो. त्याचे त्याच्या आईबाबांचे आम्ही जे अभिनंदन करतो. तर ह्या गोष्टी फक्त शिवसेना करते, बाकी कोणी करत नाही. आणि केलं तर मी जसं बोललो तसं की ते पाच वर्षांनी जेव्हा निवडणुका येतात तेव्हा ते करतात, पण आमचं वर्षानुवर्ष सतत जनसेवा चोवीस तास छ तीनशे च पासष्ट दिवस, त्यामुळे अ, हे कार्यक्रम आता सगळीकडे चालू आहेत, प्रत्येक ठिकाणी हे कार्यक्रम चालू आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज मोहन उगलेंच्या इथे अ, हा कार्यक्रम झालेला आहे. मोहन उगलेंचा जनसंपर्क तुम्हा लोकांना नवीन नाही आहे.
हे सकाळी उठून जे वाड्यात फिर फिरत राहायचं, कचरा पडला, हे झालं, ते तुटलं, त्याच्या फेसबुकवर पोस्टेस असतात, छोटे छोटे काम असतं, पाचशे हजार रुपयाचं काम असतं, पण ते तो करत राहतो. का तर त्याला माहिती आहे लोकांना त्याचा त्रास होतो आणि लोकांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही शिवसैनिक काम करत असतो. आमचं मेन उद्दिष्टच ते आहे. सामान्य लोकांना कुठेही त्रास होता कामा नये, त्यांची समस्या तत्काळ सुटावी ह्याच्यासाठी आम्ही झटत असतो. आणि ते काम मोहन उगले आणि त्यांची पूर्ण टीम, सर्व आता नावं घेत नाही, ते सर्व करत असतात. ते ज्या पाच सहा नगरसेवकांचं चालू आहे त्या पद्धतीने ते करत असतात. त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.